अ, आजीबाई, काय नेमका त्रास होतोय, कधीपासून झाला सुरू आणि काय उपचार घेतले?
ते पंधरा दिवस झाले केसगड लागली होती माझी, तर दवाखान्यात गेलती मी सरकारी बनगावले. तर बनगावून मग तरी आग होती माझ्या डोक्यात आणि खाज होती भयंकर, साऱ्या रात झोप नाही लागे मला, तर भूक नाही आणि त्यांना लागे म्हणजे तापही येतं आणि सगळं कसंही लागत, पण त्या आग लय होती आणि गुता मोठा लय आलत्या त्याच्या धक्काही सैन नाही करी. मग दोन तीन दिवस गेली तटी मग सरकारी यात साईबाई सरकारी यात मोठ्या दवाखान्यात शेगाले चालू राहील एकसारखी चार पाच दिवस चार पाच दिवस गेली तर त्यानं घेतलं मा रक्त, तर डाक्टरींना मग रक्त घेतलं तर त्यानं चार वाजता चार वाजेतच लोक थांब थांबलं आम्ही. मग थांबलो तर त्यानं रिपोर्ट दिला आम्हाला चार वाज वाजता, एक नॉर्मल दाखवला आणि एक सांगला आम्हाला आम्हाला पाच सात दिवसाने या. मग पाच सात दिवसाने गेलो ते म्हणत अधिक या तुम्ही दोन तीन दिवसानं. मग मी म्हटलं डॉक्टर साहेब आम्हाला चक्रा होणार आहे बा, म्हातारे लोक उन्हातानात आता किती खेप आलो आम्ही चक्रा मारल्या, कधी येईन रिपोर्ट? ते म्हणत बाई आता नऊ दिवसानं गेलो. मग नवव्या दिवशी बोलावलं मावशीबाई, नवव्या दिवशी म्हणत तुम्ही नक्की या म्हणत आता भेटून जाईल. म्हटलं आमची चक्कर गेला नाही पाहिजे, म्हणत नाही. मग नवव्या दिवशी गेलो तर तो रिपोर्ट दिला, तर ते म्हणत तुमची तपासणी मोठा डॉक्टर करीन, आम्हाला गोळ्या देता नाही येतात लोक तर काहीच नाही. मग तात्पुरत्या तशा त्या मॅडमनं गोळ्या दिल्या, पण ते काही मी घेतल्या नाही. मग ते म्हणत आम्हाला तशा गोळ्या नाही देत आहे, मुद्दाम देतो म्हणत. मग मी ना
कशामुळे होत आहे कशामुळे होत आहे?
हे काय कशामुळे अजून निजाच नाही लागली ना काच्यामुळे. एक जर आपण भाजी खाल्ली समजा वरण खाल्लं काय खाल्लं त्याच्यावर समजते आपल्याला की अरे लेका आपल्याला तकलीफ होऊन राहिली, आपण बंद करू शकतो, पण याच्यावर असे समजायला मार्ग नाही ना काच्यामुळे झालं म्हणून.
गहू कोणता खाता तुम्ही?
गहू कंट्रोलचे खातो आम्ही, इलामे शिवाय इलामे ओटीचा मग घरात जे कंट्रोल त्या कंट्रोलातले खातो आणि काही एकचे खातो. मग
हं, काय मागणी काय तुमची मग?
मागणे आमचे आता आता हे आहे बुवा, आता जवानपुरी आहात, आता आम आमचं जाऊ दे, आम्हाला लोक नाही येऊ देत, लग्न कार्य बंद झाले. हा सांगा आता मरणा धरणाला जाता तर ते लोक आपल्याला लाज वाटते की कसं काय द्या आपल्याला फुकट अपमान व्हाया पक्ष कोणाच्या घरी नाही जात मी, मा घर भलं मी भली असं आहे मला. काहून यांना लोक भेटतात ते आमच्या लेकराला होईन बुवा तुमच्यामुळे, समजा असं त्याच्यात जे बोलवतात हे नांदूर तर आपण कोणाच्या काही घरेदारी जात नाही, मा घर सोडून. माहीत आहे मले बी मूळ बाडात नातू पण तू आत माहीत आहे मली तरी भेटी आहे ना. माझं म्हणणं आहे की आता शिकलेल्या पोरी आहात, कोणाचे पेपर आहात काही आहात, मा नातू आहे शिकायला या गावात गुले मास्तरच्या जवळ. तर मग लेकराचे गेले ना पाहिजे, पोरात जरी लहानपणचे येते, पण आता जवान माय नाता त्याचे जर गेले आणि कोणाचे जवान पोरीचे गेले त्याचे संबंध होते न काय? मग हे निदा काढा न तुम्ही काच्यामुळे होते. मी तर निदा काढवते, पण आपण खाल्ली भाजी आलवापासून की चमका निघतात गड्या, तर हे तर मी घरगुती आपले आपणच विचार करतो की नाही लेक खायमुळे झालं हे ह्या वस्तू सोडून द्या आपण. हां, पण अजून निदास नाही लागून राहिले आणि ते गपलतीत गेले ना. मी लग्नाला गेले आणि गपलतीत असे घरी येऊन शाने तसेच तगट पळाले. म्हटलं ती बाया बोलते ना आपल्याला नस नस करते न किंमत ठिकाणी सोयऱ्या ठिकाणी आम्हीच चालली आले.